आजचा तेराव्या वर्षी या दीप्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी अमित विनंती करतो मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनी स्वागत करायचंय मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईचं स्वागत करायचंय धन्यवाद मी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं साऊंड साऊंड उपस्थित सर्व बांधवांनो भगिनी आणि मातानो दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे विशेष आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही असे सगळेजण आनंदात राहा प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद